पॅरामाऊंट कंपनीतील भानगडबाज अधिकाऱ्यांचे कारनामे प्रशासनानं गांभीर्यानं घेतले आहेत. यातून संबंधित हॉस्पिटल्सदेखील सुटणार नाहीत हेही उघड दिसतं.
MAHATMA FULE जन आरोग्य योजनेचा सोलापूर जिल्ह्यात गळा घोटण्यात आलाय. थर्ड पार्टी म्हणून काम पाहणाऱ्या पॅरामाऊंट या कंपनीतील जिल्हा प्रमुख, समन्वयक, सुपरवायझर, मेडिकल ऑफिसर अशी साखळी तयार झाली. या महाभागांनी हॉस्पिटलशी संधान बांधलं. दर महिन्याकाठी एकेका हॉस्पिटलकडून लाखभर रुपयांचं पुडकं घशात घातलं गेलं आणि रुग्णांचे हक्क मारले. MAHATMA FULE जन आरोग्य योजनेत रुग्ण कसा बसणार नाही याची काळजी घेण्यात आली. त्यांच्या तक्रारी याच भ्रष्ट साखळीनं दाबून ठेवल्या. याच्या आधारावर संबंधित रुग्णालयांनी रुग्णांकडून पैसे उकळले. पिळवणूक होत असलेल्या रुग्णांनी लेखी अर्ज दिले. हॉस्पिटल पैशासाठी कसं मागं लागतंय याची कैफियत मांडली. मात्र भ्रष्टाचाराच्या गटार गंगेत माखलेल्या पॅरामाऊंट कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जणू मानवतेलाच काळीमा फासली. वैद्यकीय क्षेत्रातलं सर्वात मोठं संगनमत म्हणून याकडं पाहिलं जात आहे. याचा सूत्रधार अर्थात मास्टरमाइंड हा पंढरपूरचा सुपरवायझर नागनाथ बनसोडे असल्याचं खुलेआमपणे बोललं जातं. अलीकडे तर त्यांनी आपल्या सगळे सोयऱ्यांची आरोग्य मित्र म्हणून नेमणूक केली. पैसा सुटू नये, भ्रष्ट साखळी मजबूत राहावी याची त्यांनी काळजी घेतली आहे. यांची ठेवण्यात येत असलेली बडदास्त, निर्माण झालेलं प्रस्थ याची सविस्तर माहिती आपण याच वृत्तमालिकेतून पाहिली. याच नागनाथ बनसोडे यांच्या जीवावर जिल्हा प्रमुख ते मेडिकल ऑफिसर पर्यंत प्रत्येकानंच डल्ला मारला. यांचे निघालेले वाउचर आणि त्यातील आकडे चक्रावून सोडणारे आहेत. IN SOLAPUR NEWS चॅनलनं या मुजोर वृत्तीचा पर्दाफाश करताच प्रशासन यंत्रणा देखील कामाला लागली. जिल्हाधिकाऱ्यांनी सिव्हिल सर्जन यांना आदेश दिले. सिव्हिल सर्जन यांनी आरोग्य मित्रांकडून सारा आढावा घेतला. जिल्हा प्रमुख नागराज गुजारे, पंढरपूर विभागाचे नागनाथ बनसोडे, बार्शी विभागाच्या मैत्रिंदा पोळ, सोलापूरचे सुपरवायझर अमोल शिंदे यांच्या संबंधित अहवाल हा आता समोर येईल. महत्वाचं म्हणजे या महाभागांचा पुरता हिशोब होईलच.
यांची साखळी देखील मोडीत निघेल. याचबरोबर काही रुग्णालयांची नावं देखील समाजासमोर येतील. ही कारवाई कडक स्वरूपाची असावी. पुन्हा कोणी रुग्णाचे हक्क, अधिकार, योजना मारून खाऊ नये अशी अपेक्षा व्यक्त होते. MAHATMA FULE जन आरोग्य योजनेच्या मारेकऱ्यांचे 100 अपराध आता भरलेत, इतकं आपण ठामपणे म्हणू शकतो.